हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण खूप काही पाहिलं हो की नाही? चित्र पाहिलं, त्या चित्रांचं वाचन केलं. हं? एवढे दिवस आपण फक्त जे चित्र आहे त्या चित्रांचं वाचन करत राहिलो. इयत्ता दुसरी, विषय मराठी. आज आपण काहीतरी नवीन पाहणार आहोत. हं? तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की चित्र आपण वाचत होतो, पाहत होतो आणि त्याचं वाचन करत होतो. म्हणजे त्या चित्रामध्ये काय काय दिसत आहे हे आपण काय करत होतो, सांगत होतो. हं? तर चित्रवाचन भाग तिसरा, वाचनाचा सराव, इयत्ता दुसरी. हं? तर आता आपण थोडेसे मोठे झाले आहोत, म्हणजे आपण आता थोडं पुढच्या क्लासमध्ये थोड्या काही दिवसांनी आपण आता थर्ड सेकंडमध्ये थर्ड स्टँडर्डमध्ये जाणार आहोत. हं? तर त्याच्या दृष्टीने आपण आता काय करणार आहोत, जे चित्र दिसत आहे त्या चित्राचं आपण काय करणार आहोत, वाचन करणार आहोत. आणि त्या चित्रामध्ये काय दिसत आहे त्याचं तुम्हाला थोडक्यात लिहायचंसुद्धा आहे. हं? तर पान नंबर चाळीस आणि एक्केचाळीसवरील हे चित्र आहे. थोडा विचार करूया. आता तुम्हाला काय करायचं आहे, थोडा विचारसुद्धा करायचा आहे. चित्रात प्राणी एकमेकांशी काय बोलत असतील ते सांगा व लिहा. हं. तर त्या चित्र पाहायचं आहे आणि हे पहा, अशा पद्धतीने तुमच्यासमोर चित्र दिसत आहे. तर ह्या चित्राचं वर्णन तुम्हाला करायचं आहे. त्या चित्रामध्ये काय काय दिसत आहे, ते चित्र कशाचं आहे. मग आता मला सांगा, हे चित्र कशाचं आहे? एका जंगलाचं चित्र आहे, हो की नाही? आणि त्या जंगलामध्ये खूप प्राणी आणि पक्षी आहेत. हं? तर त्याच्यामध्ये हत्ती आहे, सिंह आहे, दोन बगळेसुद्धा दिसत आहेत, पाण्यामध्ये मगर आहे, मासा दिसत आहे, बेडूक आहे, मधमाशांचा पोळासुद्धा आहे झाडावरती, पानांच्या आडवरती हत्तीच्या वरती घुबड दिसत आहे. त्याच्यानंतर जो जिराफ आहे तो आहे, हरिण आहे, सी तिथं मा झाडावरती माकड आहेत, कासव आहे, ससा आहे आणि छोटीशी जी आहे ती गोगलगायसुद्धा त्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे, हो की नाही? मग त्या चित्रामध्ये जे प्राणी आहेत ते एकमेकांशी काय बोलत आहेत आणि काय बोलत असतील ते तुम्हाला सांगायचं आहे. आतापर्यंत आत्तापर्यंत आपण चित्राचं वर्णन करून, निरीक्षण करून वाचनसुद्धा केलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ते चित्राचं निरीक्षणसुद्धा करायचं आहे आणि निरीक्षण करत करत थोडे थोडे छोटे छोटे सेंटेन्ससुद्धा तिथे लिहायचे आहेत. म्हणजे वाचन करून आपल्याला लिहायचासुद्धा सराव करायचा आहे. हं? तर चला आपण पाहूयात हे प्राणी एकमेकांशी काय बोलत असतील. हे पहा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे, यावरती हत्ती दिस हत्तीच्या वरती घुबड आहे आणि मधमाशांचा पोळासुद्धा आहे. म्हणजे ह्या मधमाशा काय करतात, हं? त्या कधी कंटाळतात का? नाही, त्या नेहमी काम करत असतात, हो की नाही? कामकरी मधमाशा आहेत. मग तशाच पद्धतीने आपल्यालासुद्धा कधीच कंटाळायचं नाही आहे. तर ह्या मधमाशांसारखं आपल्यालासुद्धा काम करत राहायचं आहे, काही ना काही करत राहायचं आहे, काही ना काही शिकायचं आहे. हं?
तर चला आपण पाहूयात हे प्राणी एकमेकांशी काय बोलत असतील. अरे वा, आता इथं कोण आहे पहा. चित्रामध्ये तुमचा मोठा हत्ती आहे आणि सिंहसुद्धा आहे. आता हा जो सिंह आहे तो सिंह आहे तो कोण आहे? जंगलाचा राजा आहे. हं, तो हत्तीला काय म्हणतो आहे पहा, हत्ती कुठे जात आहात? तेवढ्यात हत्ती काय म्हणतो, नमस्कार महाराज. हत्ती म्हणतो नमस्कार महाराज. आता हे पहा, मी अशा पद्धतीने तुम्हाला इथं दाखवलेलं आहे, पण मी जसं दिलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही नाही लिहिलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येतात, त्याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकता. आता इथं अशा पद्धतीने लिहू शकतात. सिंह काय म्हणतो, हत्ती या बरे, तू एवढा वेळ तू एवढा मोठा आहेस, तू काय खातोस? हत्ती, बाप रे, तू एवढा मोठा आहेस, तू काय खातोस? असं सिंह म्हणतात. तेवढाच हत्ती त्यांना काय म्हणतो पहा, मी गवत खातो आणि झाडाचा पाला खातो, त्यामुळे मी एवढा मोठा झालो आहो. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकता किंवा मी अगोदर तुम्हाला सांगितलं तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर पाण्यामध्ये कोण आहे पहा, पाण्यामध्ये मगर आहे, बेडूकसुद्धा आहे आणि पाण्यामध्ये मासासुद्धा आहे. तर ती मगर त्या बेडकाला काय म्हणतीये पहा, बेडूक दादा कसे आहात? मग बेडूक काय म्हणतो पहा, छान आहे. असंही या पद्धतीने सुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा या पद्धतीने तुम्ही सुद्धा लिहू शकता. हा हा हा, आज मी तुला खाणार आहे, असं कोण म्हणतं? मगर म्हणते. कोणाला म्हणत आहे मगर? बेडूक बेडूक दादाला म्हणते. तेवढ्यात बेडूक दादा काय म्हणतो पहा, नको नको, मला नको खाऊ, मला घरी जायचं आहे. म्हणजे ह्या दोघांचं संभाषण चाललेलं असतं. आपण याच्या अगोदर पाहिलं की नाही, संगणकाची करामत किंवा दिनू याच्यामध्ये एकमेकांमध्ये संभाषण चाललेलं असतं आणि ते कसे बोलत असतात, तशाच पद्धतीने हे संभाषणसुद्धा तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये लिहायचं आहे. म्हणजे तिथं तुमचे विचार काय येत आहेत त्या चित्राला बघून पाहून तशा पद्धतीने तुम्हाला ते काय करायचं आहे, लिहायचं आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, अरे वा, इथं तर दोन बगळे दादा आलेले आहेत आणि ते बगळे दादा काय म्हणत आहेत, मित्रा मासे मिळाले का? म्हणजे ते एकमेकांमध्ये दोघांना विचारत आहेत, दोघांशी बोलत आहेत. मित्रा तुला मासे मिळाले का? तेवढ्यात दुसरा बगळा म्हटला असेल, नाही रे, आज मी खूप वेळ वाट पाहतोय पण मला काय मासे मिळत नाही आहेत. तर तेवढ्यात तिथं एक हरणसुद्धा दिसत आहे आणि हरण काय करत आहे तर ते झाड आहे त्या झाडावर दोन माकडं खेळत आहेत, एकमेका एक माकड वरती चढत आहे, दुसरं माकड खाली उड खाली उडी मारत आहेत. म्हणजे ते माकड त्यांच्याकडे बघत आहे आणि काहीतरी त्याच्या मनामध्ये विचार आला असेल, म्हणजे काहीतरी त्याच्या मनामध्ये वाटत असेल असं तिथं त्यांनी दाखवलेलं आहे. तर त्या झाडावर काय आहे, छान फळं आहेत.
तर ते माकडाच्या मनामध्ये काय विचार आला असेल पहा. वा वा छानच, किती छान फळं आहेत, असं सुद्धा ते माकड म्हणत असेल. हां, त्याच्यानंतर पुढे पहा, तिथं दोन काय आहेत, कासव आणि ससा आहे. आता तुम्हाला माहिती आहे का कासव आणि सशाची गोष्ट, हो की नाही? त्या दोघांचं पण संभाषण त्याच्यामध्ये चाललं होतं की नाही? तर तो ससा कासवाला काय म्हणत आहे पहा, मित्रा कुठे गेला होतास? म्हणजे तो ससा आहे तो कासवाला म्हणत आहे, मित्रा कुठे गेला होतास? तेवढ्यात कासव आहे ते काय म्हणतं पहा, बाहेर फिरायला गेलो होतो, बाहेर फिरायला गेलो होतो. म्हणजे तो ससा आहे त्या मित्राची वाट पाहिल वाट पाहत बसलेला असतो कासवाची, पाण्यामध्ये वाट पाहत पाह बसलेला असतो. पण तो एवढा वेळ बघतोय बघतोय पण त्याचा ससा सशाला काही कासव भेटतच नाही, दिसतच नाही. म्हणून तो त्याला विचारतो, मित्रा कुठे गेला होतास एवढा वेळ, मी किती वेळ इथं बसलो आहोत? मग तो कासव काय म्हणतो, अरे मी पाण्यामध्ये नव्हतो, मी तर बाहेर फिरायला गेलो होतो, थोडं फेरफटका मारायला गेलो होतो. असं त्या दोघांमध्ये संभाषण चाललेलं होतं. ओके, त्याच्यानंतर पुढे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, हे जे प्राणी आहेत त्या एकमेकांमध्ये काय बोलत असतील, ही छोटीशी ॲक्टिव्हिटी तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये लिहायची आहे. म्हणजे आत्तापर्यंत पाहिलं तुम्ही एकमेकांमधले संवाद कसे असतात आणि आत्ता समजूनही घेतलं, हो की नाही? मग आता तुम्हाला काय करायचं आहे, ते चित्र मस्त पान नंबर चाळीस आणि एक्केचाळीसवरचं चित्र पाहायचं आहे आणि ते एकमेकांमध्ये काय बोलत असतील तुमच्या भाषेमध्ये. आता मी तर सांगितलं कशा पद्धतीने बोलत असतील, तुमच्या मनामध्ये काय विचार येतात तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहायचं आहे. ओके, अशा पद्धतीने हे जे चित्र आहे ते पाहायचं आहे, निरीक्षण करायचं आहे, वाचायचं आहे आणि तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. Thank you.